साक्री ग्रामीण रुग्णालयात नव्या रुग्णवाहिकेचे आमदारांच्या हस्ते लोकार्पण. साक्री ग्रामीण रुग्णालयासाठी नव्या कोऱ्या सर्व सुविधायुक्त रुग्णवाहिकेचे लोकार्पण आमदार मंजुळा गावित यांच्या हस्ते करण्यात आले. तालुक्यातील अत्यावश्यक रुग्णासाठी अशी रुग्णवाहिका गरजेची असल्याची मागणी सिव्हिल सर्जन डॉक्टर दत्ता देगावकर यांनी आमदार ताईंना केली होती. त्यांनी तत्काळ डी पी टी सी निधीतून रुग्णवाहिका मंजूर करून आणली. लोकार्पण प्रसंगी आमदार मंजुळा गावित, जिल्हा प्रमुख doctor Tulshiram Gavit, civil surgeon doctor Datta Degaonkar, Sakri ग्रामीण रुग्णालयाचे डॉक्टर विवेक जाधव, वैद्यकीय अधिकारी, शिवसेना व महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अत्यावश्यक रुग्णसेवेसाठी ही रुग्णवाहिका नेहमी सज्ज राहील असे आमदार गावित आणि डॉक्टर देगावकर यांनी सांगितले. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे.
मला सांगायला खूप आनंद वाटेल की गेल्या वर्षी वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये जिल्हा स्तरावरनं डी पी टी सीमधून आपण दोन अत्याधुनिक ॲम्ब्युलन्सेस मागणी केलेली होती. त्या मागणीसाठी सुद्धा माननीय ताईसाहेबांचा आम्हाला खूप पाठिंबा मिळालेला आहे आणि या ज्या दोन ॲम्ब्युलन्सेस आपल्याला प्राप्त झालेल्या आहेत त्यासाठी दोन्हीसाठी आपल्याला एकोणसत्तर लक्ष निधी मंजूर होता. त्या एकोणसत्तर लक्ष निधीमधून दोन क- अत्याधुनिक कार्डियाक ॲम्ब्युलन्स किंवा ॲडव्हान्स लाईफ सपोर्टच्या ॲम्ब्युलन्सेस आपण खरेदी केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये जे लागणारी अत्याधुनिक यंत्रसामग्री आहे ती सुद्धा आपण बसवून घेतलेली आहे. मला परवाच दोन चार दिवसाखाली अ, गावित साहेबांचा फोन होता, डॉक्टर साहेबांचा, की ती परिपूर्ण झाली का म्हणे, आपल्याला ताई साहेबांच्या हस्ते उद्घाटन करायचं आहे, लोकार्पण करायचं आहे. त्या दृष्टीनं दोन दिवस झाले जिल्हा स्तरावर ही गाडी तिथं होती. काल रात्री दहा वाजता याचं काम झालं मॅडम आणि हे परिपूर्ण करून सर्व मॉनिटर्स आहेत, अत्यंत सिरियस अवस्थेतील जे काही रुग्ण आहेत ते रुग्ण आपण जिल्हा स्तरावर रेफर करण्यासाठी ही ही आपण अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स मागितलेली आहे. या ॲम्ब्युलन्समध्ये ज्या दोन प्राप्त झाल्या आपल्याला, ज्या दोन खरेदी केल्या गेल्या त्यामध्ये आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय रावल साहेब, तसेच त्यांनी दोंडाईच्यासाठी एक मागणी केलेली होती आणि खरं तर त्यांच्या अगोदरही आपल्याला माननीय ताईसाहेबांनी मागणी केलेली होती. म्हणून मी दोन्ही सर्व सन्माननीय म- एक आपले मंत्री महोदय आणि आपल्या आमदार महोदया यांचा त्यांच्या आदेशानुसार मी आपल्या साक्री तालुक्याला, कारण हा आपला आदिवासी बहुल एरिया आहे, या आदिवासी बहुल एरियामध्ये आत्ताच मा मॅडमनी तीन मै दोन दोन महिन्यापूर्वी फार मोठा आपण पिंपळनेरला शिबिर घेतलेलं आहे. आरोग्याच्या बाबतीत काही जरी झालं मला प्रत्येक वेळेस ते मार्गदर्शन करतात आणि कुठं काही आपण कमी पडलो तर ते भरून काढण्यासाठी मला मदतसुद्धा करतात आणि याचं सर्व श्रेय हे सर्व काही मॅडमांना जातं. आणि यामध्ये तुम्हाला अत्याधुनिक सुविधेमध्ये मॉनिटर आहे. एखाद्या पेशंटला जर इंट्युबेशन करायची वेळ आली, तो श्वास घेऊ शकत नाही, तर त्याला इंट्युबेशन करण्याची सुद्धा सोय आहे, व्हेंटिलेटरची सुद्धा सोय आहे याच्यामध्ये. आणि तुमचं पल्स असेल, बी पी असेल, सर्व प्रकारचे तुमचं हृदय कसं काम करत आहे, आपल्या ऑक्सि शरीरामध्ये ऑक्सिजनचं प्रमाण किती आहे, हे सर्व यंत्रणा मोजणारं आपल्यामध्ये हे सर्व मॉनिटरसुद्धा आपण इथं लावलेले आहेत. ही अत्यंत एक छोट्या प्रकारचा चालता फिरता अत्याधुनिक दवाखाना आहे, I C U आहे. आणि हे खरं तर जिल्हा रुग्णालयासाठी ठेवायचं होतं, पण मॅडमांनी आम्हाला आदेश दिला आणि आम्ही आदेशाचं पालन केलं की ह्या खरंच या भागाला या अधु अत्याधुनिक ॲम्ब्युलन्सची फार गरज होती. आणि मॅडम खरं म्हणजे याच्या मागं खरं आपलं श्रेय आहे. आणि हे सर्व काही आपण साक्री तालुकावासियांसाठी आणि पिंपळनेर शहरात एरियातील नागरिकांसाठी करत आहात. हे मी आपले खूप खरं आभारी आहे की हा आज हा दिवस मॅडममुळे आलेला आहे. अन्यथा आपल्या डी पी डी सीमधनं आपल्याला मिळालेलं नसतं गेल्या वर्षी. आणि हे सर्व त्यांच्या प्रयत्नांचं यश म्हणून आज आपल्या इथं आपल्या सारू साक्री तालुक्याला इथं अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स उप उपलब्ध झालेली आहे. त्याचा जास्तीत जास्त नागरिकांनी इथं फायदा घ्यावा. तसेच तुम्हाला सर्वांना माहीतच आहे की आपलं इथं जे भाडण्याला आपलं उपजिल्हा रुग्णालयाचं बांधकाम चालू आहे, प्रचंड वेगानं आणि अतिशय सुंदर चालू आहे. दोन महिन्यापूर्वी कॅम्पला आलो तो आम्ही पाहणी केलेली आहे, तेव्हा सुद्धा आपलं काम खूप पुढे गेलेलं आहे. आणि स्वतः मॅडम आणि डॉक्टर साहेब वेळोवेळी मला विचारतात, कामाची पाहणी झाली का, काही त्रुटी असेल तर सांगा, आम्ही संबंधित विभागाला सांगून सूचना देऊन, कारण तुम्हा आपल्या ह्या आदिवासी बहुल एरियामध्ये हे अत्यंत अत्याधुनिक आपल्याला हॉस्पिटल बनवायचं आहे. मॅडमजी, आपलं आपलं आपण इतकं लोकांसाठी करता, माझी आपल्याला विनंती आहे, हे जर काम लवकर झालं, मी परत सांगतो की मॅडमांनी आदेश दिला, मॅडमांनी मनावर घेतलं, आपल्या एरियामध्ये पुढच्या वर्षी सिटी स्कॅनची सुद्धा सुविधा उपलब्ध होईल. आणि याचं सर्व श्रेय मला खात्री आहे हे मॅडमच घेतील, कारण मॅडम एकदा कामाच्या मागे लागल्या की सोडत नाहीत, हे तुम्हाला तर माझ्यापेक्षा जास्त माहीत आहे. आणि म्हणून हे आपण सर्व मॅडमांच्या मार्गदर्शनाखाली चांगल्या प्रकारे काम करू. मॅडमांचा आशीर्वाद आपल्या सर्वांना आहे, मला सुद्धा आहे. आणि आमच्या सर्व इथले अधिकारी कर्मचारी यांना नेहमी सतत सहकार्य असते, भाऊ पण आम्हाला सगळे सहकार्य करतात. तर मी या प्रसंगी एवढं सांगतो की आपल्या सेवेमध्ये आज मॅडमांच्या शुभ हस्ते त्याचं उद्घाटन होऊन लोकार्पण झालेलं आहे. आणि यापुढे मी मॅडमांना विनंती करतो की मॅडमांनी आम्हा सर्वांना मार्गदर्शन करावं.
आपण लोकांसाठी आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. ही गाडी इथं कुठं उभी राहणार आहे, उपलब्ध कुठं राहणार आहे? आपल्या इथं आवारातच राहील.
Yes madam,
आपल्या इथंच ही सर्वांसाठी ही गाडी याच ठिकाणी उपलब्ध असेल. परंतु त्याच्यात मला तुम्हाला एक विनंती करायची आहे की ड्रायव्हर हा चोवीस तास उपलब्ध असला पाहिजे, कारण गाडी नुसती उप-, उपलब्ध असून उपयोग नाही, त्याच्यावरचा ड्रायव्हर त्या ठिकाणी असला पाहिजे.
yes.
बऱ्याच वेळेस काय असतं, गाडी असते परंतु ड्रायव्हर नसतो, ड्रायव्हर असतं तर डिझेल नसतंय. अशा ह्या अडचणी यायला नको म्हणून सगळ्यांच्या साक्षीने मी तुम्हाला या ठिकाणी सांगते की या गाडीत नेहमी सज्ज असली पाहिजे ही गाडी, ड्रायव्हरसह, डिझेलसह आणि सर्व मशिनरींच्या सह, म्हणजे जेणेकरून कुठलाही पेशंट असेल तर पेशंटची अडचण नको यायला, अशी एवढी ही सोयी आणि सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून द्यावी, अशी मी आपल्याला सगळ्यांना या आपल्या इथून दवाखान्यातील सर्व आपण अधिकारी तुम्ही असतील, डॉक्टर्स असतील, जे नर्सेस असतील, त्यांनी सगळ्यांनी काळजी घ्यायची. कारण आपण नुसतं लोकार्पण करून उपयोग नाहीये, तर त्या त्याचा फायदा हा जनतेला झाला पाहिजे. आणि त्यासाठी तुमचे या ठिकाणच्या काय अटी असतील ते पण जनतेला सांगितलं पाहिजे आजच. म्हणजे उदाहरणार्थ आता एखादा पेशंट आला तर त्या पेशंटला मग ही गाडी तुम्ही भाड्याने देणार आहात का डिझेल खर्च तुम्ही घेणार आहात, किती पैसे त्याला लागतील, काय चार्जेस असतील, ते पण लोकांच्या समोर सांगितलं पाहिजे. नाहीतर काय होतंय, आज आपण सांगणार ही गाडी तुम्हाला विनामूल्य आहे, विनामूल्य तुम्हाला वापरायला मिळेल, लोक येतील आणि सगळेजण विनामूल्य मागतील, परंतु शासनाच्या तशा अटीमध्ये नाहीये. कदाचित काहीतरी काय आहे याच्यात, डिझेल खर्च द्यायचा आहे की काही भाडं वगैरे द्यायचं आहे त्याच्या,
सर, हे जे क्रिटिकल आपण डिस्ट्रीब्यूट करू की सदर ॲम्ब्युलन्स ही जी आपल्याला कार्डियाक वगैरे किंवा अत्यावश्यक जे रुग्ण आहे याच्यासाठी वापरण्यासाठी आणि शासन निर्णयानुसार ही गाडी वापरताना जर समजा बी पी एल धारक किंवा कुठला असला तर त्याच्यासाठी मोफत होईल, पण अदर याच्यासाठी याचे जे चार्जेस राहतील ते पण आपल्याला डिस्प्ले करावे लागतील मॅडम त्याप्रमाणे.
हो ते.